राग आला तर असं करते, तुम्हाला एक विचारते. खरंच विचारू? राग येणार नाही? नको, विचारून राग आला तर अ असं करते, मागायचंही राहू द्या, सांगायचंही राहू द्या, काहीतरी मागितलं तर तुम्ही ते मला द्याल का?
द्यायला हरकत नाही, पण तुला माहितीये राजवैभवाचा त्याग करून तुझ्यासाठी मी या आश्रमात राहत आहे आणि तुम्हा स्त्रियांचा काही भरोसा नाही.
हा हो, म्हणजे
तू लाडा देशील आणि मला सांगशील मला आकाशातील चंद्र तारे आणून द्या, हे मला शक्य नाही.
ओ चंद्र तारे
चंद्र तारे नाही.
फुलांचे पसारे, जिथे मी असावे तिथे तू असावे, तुझ्या पावलानी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझिया स्वतःला पहावे, जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती घेशील ना, मला साथ देशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना. सावे फुलांचे पसारे, सावे यावे, तुझ्या पावलानी स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पहावे, सावली दूर जाते जराशी, ते हात तू हाती घेशील ना, मला साथ देशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना.
कोणत्या प्रत्यंगिरा?
फुलांचे पसारे, जिथे मी असावे तिथे तू असावे, तुझ्या पावलानी स्वप्नात यावे, नजरेत मला पहावे तुझे सावली गोड जाते जराशी, तुझे हात तू हाती घेशील ना, मला साथ देशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना.
तुझ्या शरीरात प्रवेश करू शकत नाही, कारण तुझ्या हस्तात असणार ते रक्षाकर वाघ करते. हे रक्षाकर युक्ती प्रयुक्तीने तुला पास्त केलं पाहिजे. यासाठी या राजकर्त्याच्या शरीरावर ताबा मिळाला पाहिजे. प्रत्यंगिरा.
कृत्या प्रत्यंगिरा राजा श्वेतगर्भ याच्या शरीरावर आणि त्याच्या मनावर मी ताबा मिळवू शकत नाही. पण पद्मगंधेच्या हातात सुरक्षा कवच आहे. राजकर्त्याच्या शरीरात प्रवेश करून तिला इथून घेऊन जायची आहे. महाराजांची आज्ञा युक्ती प्रयुक्तीनं घेऊन जाणार. कृत्या प्रत्यंगिरा.
राजे, अहो नीट पाहिलं शिष्य
कोणी नाही?
महंत वत्स.
इथं
तू, मी आणि हा एकांत.
हा ईशा खरंच?
एक मला सांग, तुझ्यासाठी राजवैभवाचा त्याग करून मी आश्रमात आलो, तू माझ्यासाठी काय काय करू शकतेस?
हा हो, तुमच्यासाठी काही पण, कधी पण आणि कुठे पण.
शब्दाला फार मोठी किंमत आहे.
हम्म.
तू म्हणालीस तुमच्यासाठी काही पण, कधी पण, कुठे पण.
हा खरंच आहे.
याच्यापूर्वी तुझी माझी ओळख होती. दोन अनोळखी मन या एकांतात एकत्र आली.
हो, काय बरं?
मग मी काय म्हणतोय, जर या एकांतात दोन अनोळखी मन एकत्र येऊ शकतात, शरीर का नाही?
हा राजे काय म्हणाला? हो, आपल्याकडून अशी अपेक्षा मी केव्हाच केली नव्हती. शुद्ध विचार, शुद्ध भावना मांडणारे राजकर्ते आपण, आणि आज आपल्या मुखात असे शब्द शी.
काय चुकीचं आहे? तुझं माझं प्रेम झालेलं आहे, भविष्यात तुझं माझं लग्न सुद्धा होईल.
हा होईल राजे, होईल, झालं नाहीये. आणि लग्ना अगोदर असं काही कृत्य करणं म्हणजे पाप आहे, आणि ते मला माझ्या जीवनात नाही करायचंय. मला क्षमा करा.
ठीक आलं माझ्या लक्षात. सर्वस्वाचा त्याग करून मी तुझ्यासाठी आश्रमात राहतोय.
हा
अघोरी अंगाराचा माझा काहीही संबंध नव्हता, तरी मी त्याच्याशी वैरत्व स्वीकारलं तुझ्यासाठी.
हो
सुरक्षा कवच तुझ्यासाठी मागून घेतलं महंतांकडे.
हो.
हे सर्व काही मी तुझ्यासाठी केलं, त्याची काहीशी परतफेड म्हणून तो प्रेमाची नाटकं
नाही नाही राजे, राजे थांबा, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा.
ही प्रेमाची
ओ, मी आपल्या बाह्य रूपावर नाही भाले, आपल्या सौंदर्यावर नाही भाले, तर आपल्या अंतर मनावर मी प्रेम केलंय. राजे, राजे, माझ्या मनाचा विचार करा, माझ्या प्रेमाचा विचार करा, माझ्या भावनांचा विचार करा. मी एक स्त्री आहे, मला समजून घ्या. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय राजे, गैरसमज होतोय हो तुमचा.
गैरसमज याच्या पूर्वी झाला होता, आता तो दूर झालेला आहे.
नाही राजे,
आणि तुझं बरोबर आहे, तुझ्या हातात सुरक्षा कवच आहे, अंगार तुझं काहीही करू शकत नाही. पण अंगाराच्या मनात आलो तो मला कधी ठार मारू शकतो.
नाही राजे, असं काही होणार नाही,
तू मरणार नाही, पण तुझ्यामुळे मी मरणार आहे.
काही होणार नाही राजे, राजे असं काही नाही होणार.
मग अंगाराच्या हातून मरण्यापेक्षा मीच कुठेतरी जाऊन जीव देतो.
नाही राजे, नका असं बोलू, मला सोडून नका जाऊ. हो, मी तुमच्यावर प्रेम करते. माझ्या मनाचा विचार करा, माझ्या भावनांचा विचार करा. मी नाही तुमच्याशिवाय जिवंत राहू शकत.
आग लाव तुझ्या प्रेमाला,
नका असं बोलू, पाया पडते.
आग लाव तुझ्या
नाही राजे,
तू माझ्या भावनांचा खेळ केलास त्याचा काय?
नाही राजे,
गरज नाही तुझ्या प्रेमाची.
असं नका असं बोलू.
तुझ्या त्या प्रेमाला झिडकारून, तुझ्या त्या प्रेमाला जीव घेणार जीव, आणि त्याचा पातक तुझ्या मस्तकी येणार. आत्मघात, धिक्कार.
माझ्या रक्ताची शपथ आहे.
आता काय?
तुम्हाला काय वाटलं? मन फक्त तुम्हालाच आहे? त्या मनात भावना फक्त तुमच्याच आहेत? राजे, आम्हाला सुद्धा एक मन आहे म्हटलं, आमच्याही मनात भावना आहेत.
मग हे सर्व कशासाठी केलं?
यालाही कारण आहे. या प्रेमाचा स्वानुभव जरी आम्हाला नसला ना, तरी आत्ताचा या जगातील प्रेमांचा अनुभव जरा आम्ही जवळून पाहिलाय.
का
आम्ही असं ऐकलंय, आजकालची प्रेम कशी आहेत? प्रेम एकासोबत, प्रेमाच्या आणाबाका दुसऱ्यासोबत, लग्न ठरतंय तिसऱ्यासोबत, ओल्यावर उभी राहते चौथ्यासोबत आणि पळून जाते पाचव्यासोबत. आमचं झालं तर
मी त्यातला नाही.
आपल्यावर विश्वास बसला, खात्री पटली.
इच्छा पूर्ण होणार.
आमच्याही मनात इच्छा निर्माण होते आपल्या मिठी घेऊन या प्रेमाचा गोड आस्वाद मला घ्यायचा आहे. नाही आता तो आपल्यापासून दूर राहायचा आहे.
<laughs> माझी इच्छा पूर्ण होणार, माझी इच्छा पूर्ण होणार.
हा हा राजे,
ये माझ्या मगरमिठी, माझ्या बाहुपाशा, ये ये.
आपल्या भाऊ नाही आपल्यापासून दूर राहायचंय. या राजे मला जवळ घ्या. राजे, राजे, राजे घ्या ना जवळ मला.
थांब. दूर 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 दूर.
अहो मला स्पर्श करायला, आपल्या प्रेमाचा आस्वाद मला घ्यायचा आहे.
अडचण,
काय नाही हो,
फार मोठी अडचण आहे.
मी सांगते नाहीये ना,
मी सांगतोय माझं ऐक.
तुम्ही माझं ऐका. नाहीये.
का असं सांगतेस तू?
मला तुम्ही सांगा, आश्रमाच्या बाहेर तुम्ही स्वतः गेला होतात, चारी बाजूला निरखून पाहिलं, शिष्यगण
मी स्वतः पाहिलं. हो, शिष्य जवळपास कुणी नाही.
एवढ्या देण्याची शक्यता नाही, कारण समिधा गोळा करण्यासाठी गेले.
हो,
महंत
तपसाधन आहे.
म्हणजे केव्हा येतील सांगू शकत नाही.
खरंय,
आश्रमात प्रवेश करताना आश्रमाचं द्वार तुम्ही स्वतः बंद केला.
मी स्वतः बंद केलं.
मग आता मला सांगा, या बंदिस्त आश्रमात तुम्ही, मी आणि हा आपला एकांत, मग अडचण कुणाची?
का? तुझ्या हातात काय आहे
आता हातात काय असणार आहे? माझा चुडा आहे.
त्याच्या व्यतिरिक्त
आता त्याच्या व्यतिरिक्त माझ्या हा, हे सुरक्षा कवच आहे.
तेच मला नको आहे.
काय नको तुला?
गैरसमज करून घेऊ नकोस. महंत काय म्हणाले आठव. सुरक्षा कवच जोपर्यंत हातात आहे अंगार काहीही करू शकत नाही हे बरोबर.
हा,
त्याच्यानंतर काय म्हणाले? चालताना, बोलताना, वागताना प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक, अधर्माचरण पापाचरण नको, अमंगळ कृत्य घडता नये, हे विसरली.
एवढंच.
मग
अहो राजे, प्रेम करणं म्हणजे पाप नाही.
प्रेम करणं पाप नाही, प्रेम करणं पाप नाही, पण तुझं माझं लग्न झालं नाही ना, आणि या एकांतात दोन अनोळखी तरुण मन एकत्र आली.
होय ना मग? मग
जर या एकांतात दोन मनांचा तोल जाऊ शकतो, दोन शरीरांचा सुद्धा तोल जाऊ शकतो. आणि लग्नाआधी अशी काही कृती करणं हे पापच हो, पापच हो.
नाही राजे, नाही, पाप नकोय मला, मला क्षमा करा.
म्हणून पर्याय सांगतोय,
याच्यावरही पर्याय?
याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, याचा अपमान नको.
हा, हो नको.
म्हणून काही वेळ हे सुरक्षा कवच बाजूला काढून ठेव.
राजे थांबा. काय म्हणाला?
काय?
हो, ज्या सुरक्षा कवचाचं तत्व महत्व आपण मला पटवून दिला, वेळोवेळी याचं महत्व पावित्र्य आपण मला समजावून सांगितलं, आणि आज ते सुरक्षा कवच सोडून ठेवायला सांगताय.
हो बरं, अगं थोडा वेळ काय हरकत आहे?
राजे, अहो तुमच्यासाठी ते सोडून ठेवीलं सुद्धा असतं, पण विचार करा, एकदा का हे बंधन माझ्या हातून सुटलं तर माझा शेवट तो अंगार केव्हाही करू शकतो. अहो राजे, त्या अंगाराच्या हातून माझा मृत्यू होईल म्हणून मी घाबरत नाही, तर विचार करा, त्या अंगाराचा अठरावा बळी म्हणजे ही पद्मगंध आहे, आणि एकदा का त्यानं माझा बळी दिला असेल तर या विश्वात तो मृत्यूवर विजय मिळविला, त्याला मारणं अशक्य. आणि या विश्वात महाकाल नाही, नाही माझ्यामुळं नाही, नाही राजे, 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 मला क्षमा करा. आपली इच्छा मी नाही पूर्ण करू शकत, मला क्षमा करा.
मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, इथून बाहेर पडण्यापूर्वी पुन्हा हातात बांधूया,
अजूनही म्हणताय तुम्ही? हो, पण यातील दैवी तेज कमी होईल.
काही होणार नाही. आणि तसं काही झालं मी स्वतः महंतांना सर्व काही सांगेन, त्यांचे पाय धरेल, मागे ये.
अहो पण हो राजे,
हे बघ, जबरदस्ती अजिबात करणार नाही.
हो
तुझ्यासाठी नको, माझ्यासाठी मुळीच नको, आपल्या प्रेमासाठी एवढं करू शकत नाहीस? विचार कर,
फार मोठ्या संकटात घातला. पण राजे, खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण तुमचा माझा काही संबंध नसताना सुद्धा माझ्यासाठी या रगरगत्या अग्निकुंडाला पण उडी घेतला, माझे प्राण वाचविले नाही, स्वतःच्या राज्याचा त्याग करून अगदी या आश्रमात मला तुम्ही घेऊन आला.
विचार करायला हरकत नाही. होय,
अगदी आपल्या शब्दाखातर कैवल्य महंताने दैवी तत्वातून हे सुरक्षा कवच निर्माण केलं. आज हे सुरक्षा कवच माझ्या हाती आहे म्हणून मी जिवंत आहे. यदा कदाचित हे सुरक्षा कवच आज माझ्या हाती नसतं तर त्या अंगारानं माझा केव्हाच बळी दिला असता, मृत्यूवर विजय त्यानं केव्हाच मिळविला असता. पण त्याला हे शक्य झालं नाही का? तर माझ्या हाती हे सुरक्षा कवच आहे. आणि हे सुरक्षा कवच कुणामुळे? तर फक्त राजे आपल्यामुळे. याच्या सर्वस्वी कारणीभूत स्वतः तुम्ही आहात. आणि म्हणून ठरला मनाचा निर्धार, आम्ही सुरक्षा कवच काही क्षण सोडून ठेवायला तयार आहोत, पण माझी एक अट, इथून पुनश्च माघारी निघताना आठवणीने याचं बंधन आपण माझ्या हस्ती करायचं.
जबाबदारी माझी.
आणि समजा यदा कदाचित यातील दैवी तेज कमी झालं तर महंत जिथं कुठं तपो साधना करतायत तिथं तुम्ही मला घेऊन जायचं, त्यांना विनंती करायची आणि पुनश्च हाती बांधायचं.
विनंतीच कशाला, मी त्यांच्या समोर लोटांगण घालेन.
आपल्या प्रेमासाठी एवढं काही मग ठरला निर्धार. तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही, फक्त आपल्या प्रेमासाठी काही क्षण हे सुरक्षा कवच सोडून
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता कुठली अडचण?
हेच मला हवं होतं.
हा, अपमान होणार नाही.
आता त्याचा अपमान होणार नाही, पण माझी इच्छा पूर्ण होणार.
पूर्ण आता नाही राहत. एकदा का तुमच्या भेटीत आल्यानंतर त्या प्रेमाचा गोड आस्वाद, तो आनंद मला घ्यायचा आहे. नाही आपल्यापासून दूर राहावं लागतं.
माझी इच्छा पूर्ण होणार.
हा.
<laughs>
हा.
तुझ्या गोड गालांचं मला चुंबन घ्यायचंय. म्हणजे माझ्या आसुसलेल्या शरीराला शांत कर.
हा.
ए माझ्या बाहुपाशा, ए माझ्या मगरमिठी.
आता नाही आपल्यापासून दूर राहावं. आपला स्पर्श मला हवाय. राजे शांत व्हा, राजे शांत व्हा. अहो राजे, काय होत आहे तुम्हाला?
राजे भारावर या, पाया पडते, भारावर या. काय होत नाही तुम्हाला?
त्या प्रत्यंगिरा राजा श्वेतगर्भ याच्या शरीरावर आणि मनावर मी ताबा मिळवलेला आहे.
काय कशासाठी?
तुझ्या शरीरात मी प्रवेश करू शकत नाही, कारण तुझ्या हातात सुरक्षा कवच.
आणि म्हणूनच आई, जोपर्यंत हे सुरक्षा कवच माझ्या हाती आहे ना तोपर्यंत.